मला वाटतं की हा एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातले जे काही हे मस्तवाल आमदार आहेत यांना कुठेतरी व्यसन घालण्याची गरज आहे. म्हणजे आपल्या राज्याचे लोकप्रतिनिधी एवढे का बिथरल्यागत करायला लागले? माणूस एवढा तेव्हाच बिथरतो ज्यावेळेस त्याच्याकडे आमाम पैसा असतो. विधानसभेच्या पायऱ्यांवरती सुद्धा आपण पाहिलं, भास्करराव जाधव साहेबांनी ओम फट स्वाहा केलेलं.
हम्म.
आता यांचा दुसरा अजून एक पार्ट येईल ना, आता हा पहिलाच पार्ट आहे. आता तर मला वाटतं आखाडा पार्ट्या चालू झाल्यानंतर अजून त्रास होणार आहे.
हम्म.
अजून काय काय विषय, अजून काय काय व्हिडिओ असतील राऊत साहेब काढतील बाहेर आता.
हातात सिगारेट, कानाला फोन आणि शेजारीच पैशांनी भरलेली बॅग. मंत्री संजय शिरसाट यांचा हा व्हिडिओ आहे जो संजय राऊत यांनी बाहेर काढलाय. ज्यानंतर त्यांच्यावरती प्रचंड टीका होतीये. त्या दोन दिवसांपूर्वीच त्यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली. पाच वर्षात जवळपास तेरा टक्क्यांनी त्यांच्या संपत्तीत वाढ झालेली आहे. आणि त्यानंतर आता हा व्हिडिओ ज्यामुळे मंत्री महोदयांकडे एवढा पैसा येतोय कुठून हा प्रश्न पडतो. बरं, यावरती आम्ही संजय शिरसाट यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याकडून त्या स्पष्टीकरण मागितलं तर ते म्हणतात की ती पैशांची बॅग नाही तर त्यामध्ये कपडे आहेत. पण खरंच त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत ते कपडे आहेत का? आणि जर कपडे असतील तर निवडणुकांच्या तोंडावरती विरोधकांकडून राजकीय टायमिंग साधलं जातंय का, किंवा भाजप काही कुरापती करतंय का? याच खटक्यावरती बोट ठेवत आपली आजची चर्चा असणार आहे. आणि या चर्चेचे आपले पाहुणे आहेत शिवसेना ठाकरे गटाचे नेते Vasant More. मोरेजी, चर्चेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्ते, बोला.
तुम्हाला तात्या तुम्हाला म्हटलं जातं, तात्या म्हणून तुम्ही सगळीकडे परिचित आहात आणि म्हणूनच मी सुद्धा तुम्हाला तात्याच म्हणते, चालेल ना?
चालेल चालेल, बोला.
आपला चर्चेचा सगळ्यात पहिला प्रश्न हाच आहे, जो व्हिडिओ आज आपण सगळ्याच माध्यमांमध्ये पाहतोय त्या व्हिडिओमध्ये एक बॅग दिसतीये, साधारण हॉटेलसारखी रूम आहे. मात्र संजय शिरसाट असं म्हणतात की तो व्हिडिओ माझ्या घरातला आहे, मात्र दिसताना ती हॉटेलसारखी रूम दिसते. त्या व्हिडिओमध्ये संजय शिरसाट एका बेडवरती बसलेले आहे, त्यांच्या हातात सिगारेट आहे, शेजारी एक बॅग आहे ज्यामध्ये पैशांसारख्या बंडल दिसत आहेत, म्हणजे पैशांची बंडल दिसत आहेत. मात्र हा दावा संजय शिरसाट फेटाळून लावतायत की ते पैसे नाहीयेत तर ते कपडे आहेत. तुमचं काय म्हणणं आहे यावरती?
नाही, हे मला वाटतं की आज जे काही खरं वास्तव एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचं खरं वास्तव, एस एन सीचं खरं वास्तव बाहेर येत आहे.
हम्म.
आणि मला वाटतं हे फक्त ट्रायल आहे, ही ते एक सुरुवात आहे. अजून बरेच व्हिडिओ बाहेर येतील. म्हणजे कुठं कोण मागं मी एक व्हिडिओ बाहेर काढला होता, त्याच्यामध्ये कामाख्याला जाऊन पूजा चालू होती.
हम्म हम्म. हम्म.
आता इथं सिगारेट हातामध्ये घेऊन बंडल समोर पडलेली आहेत बॅगामध्ये, आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की ते बंडल नाही ते कपडे आहेत.
बरोबर.
म्हणजे इतकं इतकं तर महाराष्ट्र दूध खुळा नाही ना.
हम्म.
महाराष्ट्राला या सगळ्या गोष्टी दिसतात आहे.
हम्म.
बरं ते त्यांचं घर जर असेल, त्यांचं घर आहे म्हणतात ते, तर मग घरामध्ये एवढे मोठ्या पैशाच्या रकमा येतात कुठून?
हम्म.
एवढी बंडलाच्या बंडल बॅगमध्ये भरलेली आणि तुम्ही निवांत कुणासंग तरी फोनवरती बोलताय. मग हे जे पूर्वी ज्या घोषणा दिल्या जात होत्या किंवा परवा दिवशी आमच्या आदित्य साहेबांनी विधानसभेच्या पायऱ्यांवरती ज्या घोषणा दिल्या, पन्नास खोके एकदम ओके, हे चुकीचे आहेत का?
हम्म. हम्म.
म्हणजे ज्यावेळेस बघा आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, खरं बोलले की सख्या आईला राग येतो. त्याप्रमाणे जर घोषणा दिल्यानंतर ना राग यायला लागला ना लोकांना,
हम्म.
त्या सभागृहामध्ये अनिल परब साहेबांनी सुद्धा जे वास्तव मांडलं त्यांच्यावरती सुद्धा तू बाहेर ये तुला बघून घेतो. म्हणजे आपल्या राज्याचे लोकप्रतिनिधी एवढे का बिथरले करायला लागले? माणूस एवढा तेव्हाच बिथरतो ज्यावेळेस त्याच्याकडे आमाम पैसा असतो, सत्तेची ताकद असते, त्यावेळेस तो हा बिथरलेला वारू मला वाटतं की हा एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातले जे काही हे मस्तवाल आमदार आहेत यांना कुठेतरी व्यसन घालण्याची गरज आहे.
हम्म.
आणि मला वाटतं की जसं परवा दिवशी उद्धव साहेब बोलले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना कुठेतरी बदनाम करण्याचा, त्यांच्या मंत्रिमंडळाला कुठेतरी बदनाम करण्याचा हा या शिवसेनेवाल्यांचा डाव दिसतोय सगळा.
हम्म. हम्म. बरोबर. मग यात तथ्य आहे का?
शंभर टक्के तर ते काय ना, ते त्यांनी ती कपड्याची बॅग दाखवावी ना.
हम्म.
ते जर नाहीत ना, ते भाऊ ते त्यांच्या तिथं ते एवढा मोठा तो कुत्रा दिसतोय, त्याला जरी विचारलं तर तो पण सांगेल किती पैसे आहेत ते.
हो. <laughs> पण ते तर म्हणतायत कपडे आहेत.
म्हणजे पैसे आहेत त्या कपडे ते त्यांनी सिद्ध करावं ना कपडे आहेत म्हणून.
हम्म.
महाराष्ट्राला त्या गोष्टी दिसत नाहीयेत का? सगळा महाराष्ट्र बघतोय. बरं, ज्यांना आता त्या Sanjay Gaikwad त्यांनी पण हेच केलं, एवढे आठ नऊ ठोसे मारले त्या माणसाला विचारायला, त्या गरीब वेटरला, आणि अजून म्हणतात नाही.
हो.
बरं तुम्ही कुठल्या संविधानिक पदावरती आहात ह्याचा पण तुम्हाला विसर पडतोय.
हम्म, तात्या मी त्या प्रश्नाकडे येतेच.
मला
बरोबर. मी Sanjay Gaikwad यांच्यावरती आपण व्यवस्थित नंतर बोलूयाच.
वाटत
मात्र आता संजय शिरसाट यांचं हे जे प्रकरण आहे, ज्या पद्धतीने त्या व्हिडिओमध्ये पैशांसारखं काहीतरी दिसतंय, आता हा दावा आहे, खरं खोटं सिद्ध व्हायचंय, त्याच्यामुळे आपण असं म्हणूयात की पैशांसारखं काहीतरी दिसतंय. आणि जर ते खरंच पैसे असतील तर मंत्री महोदयांकडे एवढा पैसा येतो कुठून?
आता ह्याच्यामध्ये बघा त्यांच्याकडे जे खातं आहे, आता मागेच एकदा धनंजय मुंडे साहेब, मला वाटतं त्यांचं सुद्धा रेट कार्डच जाहीर केलं होतं बदली करण्याचं.
हम्म.
तसं यांचं सुद्धा मंत्री महोदयांचं सुद्धा काहीतरी असेल. आणि मला असं वाटतं की हा पहिलाच व्हिडिओ आहे.
बरं.
सेम परिस्थिती त्या गोगावलेंच्या बाबतीमध्ये झाली होती.
हम्म.
एकच व्हिडिओ बाहेर आला होता. त्या व्हिडिओला मला म्हटले की नाही ते नाही, आम्ही पूजा घातली होती. मग दुसऱ्या दिवशी तो त्यांचा अर्धनग्न अवस्थेमधला फोटो आला. विधानसभेच्या पायऱ्यांवरती सुद्धा आपण पाहिलं, भास्करराव जाधव साहेबांनी ओम फट स्वाहा केलेलं.
हम्म.
आता यांचा दुसरा अजून एक पार्ट येईल ना. आता हा पहिलाच पार्ट आहे, अजून एखादा पार्ट, कारण व्हिडिओ बनवणाऱ्यांनी एक व्हिडिओ बनवणार नसणार.
बरोबर.
हा जर तिथं एकनाथ जर तिथं ते Sanjay Gaikwad साहेब एकटे आहेत त्या रूम मध्ये, जर ते त्यांच्या घरा त्यांचं संजय शिरसाट, जर संजय शिरसाट हे त्यांच्या घरामध्ये आहेत, मग हा व्हिडिओ घरातल्या माणसाने बनवला का?
संजय शिरसाट. हम्म.
व्हिडिओ मध्ये तर तेच दिसतात आहे ना, बरोबर आहे ना? का ते पण म्हणतात मी नाही येतो म्हणून?
बरोबर.
नाही तर उद्या ते जर असं म्हटले ना की तो तो मी नव्हेच असं म्हटलं तर नवल वाटून घेऊ नका.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे मी आहे. नाही नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की तो मी आहे, मात्र ते पैसे नाही, ते कपडे आहेत.
हा हा तर ते आता दुसरा व्हिडिओ
आणि हा संजय राऊतांनी व्हिडिओ बाहेर काढलाय, जे तुमच्याच पक्षाचे नेते आहेत.
हेच झालं होतं भरत गोगावलेंच्या बाबतीमध्ये, हेच झालं. भरत गोगावले आम्हाला वाटलंच होतं की भरत गोगावले परत बोलणार काहीतरी, म्हणून आम्ही दुसरा व्हिडिओ मग काढला त्यांचा.
हम्म.
मग आता हे काय आहे, बंगाली बाबा दिसतोय समोर, मग आता काय नोटा मोजताना जे व्हिडिओ येतील कदाचित. म्हणजे हा पहिला ट्रायल आहे,
हा हा ट्रायल आहे.
हा ट्रायल आहे, बाकीचे येतील अजून.
पिक्चर अभी बाकी आहे.
पिक्चर अभी बाकी है, कल तक मिलेगा आपको.
मग निवडणुकांच्या तोंडावरती विरोधकांकडून राजकीय टायमिंग साधलं जातंय का?
नाही, कुठल्या निवडणूक आहेत?
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भारतीय जनता पार्टी आता घेणारच नाहीये.
बर.
त्यासाठी ते हे सगळं चाललंय. त्यांना या निवडणुका आता घ्यायच्याच नाहीयेत, त्यांच्यासाठी या सगळा उद्योग चाललेला आहे त्यांचा. या सगळ्या गोष्टी बाहेर काढायच्या, युती तोडायची, मोडायची, काहीतरी अशा गोष्टी करायच्या.
हम्म.
आणि त्यांची जी बदनामी चालू आहे वारंवार वारंवार एकनाथ शिंदेचीच लोक, मग कदाचित संजय राऊत साहेब जे बोलले की मुझे ये तकलीफ दे रहे देवेंद्र फडणवीस साहब मुझे तकलीफ दे रहे, असं काय काय काहीतरी संजय राऊत साहेब म्हटले की तक्रार करायला ते अमित शहा साहेबांकडे गेले होते.
बरोबर.
मग कदाचित लगेच लगेचच विषय झाला का?
महायुतीत बिनसलंय काही असं वाटतंय?
लगेच नाही, त्यांचं चांगलं कधी होतं?
हम्म हम्म.
चांगलं त्यांचं फक्त दिसायला या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. ह्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख बनवायचं काम या महायुतीच्या माध्यमातून चालू आहे. नाही तर यांच्यामध्ये काही अलबेल नाही आहे. एकाचं तोंड एका दिशेला. हीच लोक पूर्वी महाविकास आघाडीला तीन तिगाडी काम बिगाडी म्हणायची, मग आता काय झालंय?
हम्म.
आता काय चाललंय, तीन तिघाडी काम बिघाडीच आहे ना. यांचं तरी एकाचं तोंड एका विषयाकडे आहे का? असं काहीच नाहीये, आलबेल काहीच नाहीये यांच्यामध्ये. आणि मला वाटतं या सगळ्या गोष्टी अतिशय टोकाला गेलेल्या आहेत. टोकाला गेलेल्या असल्यामुळं आता या सगळ्या गोष्टी बाहेर यायला लागल्या.
काल Sanjay Gaikwad यांचा तो व्हिडिओ, आज संजय शिरसाटांचा व्हिडिओ आणि आता भविष्यात असे कोणाचे व्हिडिओ येतील सांगता येत नाही.
अजून पण बरेच गोष्टी बाहेर येतील.
या सगळ्यामधून शिंदेची बार्गेनिंग पॉवर कमी केली जातीये का?
नाही, कमी करायला त्यांना दुसरी कोणी गरजच नाहीये. त्यांच्या सोबतच एवढे आहेत ना की तेच कमी करतात ते.
हम्म.
म्हणजे शिंदे साहेबांना त्यांची बार्गेनिंग पॉवर कमी करण्याची कुणाची गरजच नाहीये. शिंदे साहेबांच्या सोबत जे आहेत ना तेच बरोबर सगळे त्यांचा कार्यक्रम करणार आहेत.
म्हणजे कसं?
आता त्यांचीच लोक, आता विचार करा, कालच्याला एक अर्धनग्न अवस्थेमध्ये, त्याच्या आधी भरत गोगावले अर्धनग्न अवस्थेमध्ये, कालच्याला तर संजय गाय गायकवाड ते अर्धनग्न अवस्थेमध्ये, आता संजय शिरसाट अर्धनग्न अवस्थेमध्ये. मग ह्या लोकांचं चाललंय काय कळायला तयार नाही.
हम्म हम्म.
म्हणजे अशा परिस्थितीमध्ये जर मंत्री, एक पालकमंत्री, दुसरे पण मंत्री, आमदार, तिसरे मंत्री, आता कालचा जो काही गायकवाडांचा प्रकार झाला, त्या गायकवाडांना एवढी काय घाई झाली होती की त्यांना कपडे घालायची सूद राहिली नाही. अरे बरं, कपडे न घालता तुम्ही आलात, व्हिडिओ कोणी केला?
हम्म. त्यांनीच केला म्हणे, त्यांच्याच माणसांनी.
त्यांच्याच कार्यकर्ते व्हिडिओ बनवत होते. बरं, आता संजय शिरसाट जर म्हणतात ना की हा व्हिडिओ माझ्या घरातला आहे, मग यांच्या घरातला, यांच्या झारीतला शुक्राचार्य कोण?
हम्म. हम्म हम्म.
यांच्या घरामध्ये सुद्धा प्रॉब्लेम असला पाहिजे ना की यांच्या घरामध्ये कदाचित सहन होत नसल, खूपच पैसा येतोय, खूपच पैसा येतोय, म्हणून कदाचित घरच्याच माणसांनी हा व्हिडिओ बनवला असेल की बाबा यांना कुठेतरी थांबवा, आता ठेवायला जागा राहिली नाही, पैसे बास झालं.
हम्म.
बरं, ते करण्यापेक्षा, त्यांना थांब म्हणण्यापेक्षा यांचा व्हिडिओ काढा आणि द्या संजय राऊत साहेबांना. असं कदाचित घरच्यांना वाटलं असेल म्हणून घरच्यांनी पाठवलं असेल व्हिडिओ बनवून, असं तर म्हणायचं नाही ना कदाचित शिरसाट साहेबांना.
अच्छा, आता याचे वेगवेगळे अर्थ तर काढलेच जात आहेत. आज झालं संजय शिरसाटांचं प्रकरण, काल संजय गायकवाडांचं प्रकरण, ज्यामध्ये तुम्ही म्हणालात तसं आणि आम्ही सुद्धा त्या व्हिडिओमध्ये पाहिलं तसं, संजय शिरसाट यांनी केलेल्या दाव्याप्रमाणे, म्हणजे Sanjay Gaikwad यांनी केलेल्या दाव्याप्रमाणे त्यांनी जेवण ऑर्डर केलं कॅन्टीनमध्ये, डाळ आणि भात, खाताना आंबट लागली, पहिला घास खाल्ला आंबट लागली, दुसरा घास खाल्ला उलटी झाली म्हणे. आणि त्यानंतर ताडताड ते निघून मॅनेजरकडे गेले आणि ज्याला बॉक्सिंगच्या पद्धतीने ठोसे दिले.
Tyson style, Tyson Tyson knockout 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 punch मारला, तो बिचारा खाली पडला एका पंच मध्ये.
Tyson style, correct. हम्म.
अशा पद्धतीने राज्याचा आमदार जर अशा पद्धतीने, आम्ही सुद्धा करतो ना, आम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टी करतो, पण आम्ही गोरगरिबांसाठी करतो.
हम्म.
स्वतःला चांगलं अन्न मिळालं नाही म्हणून करत नाही. आम्ही सुद्धा हातोडा बाहेर काढतो, आम्ही सुद्धा दांडकं बाहेर काढतो, आम्ही सुद्धा आसूड हातात घेतो. पण ज्यावेळेस गरिबावरती अन्याय होतो ना त्यावेळेस आमच्या हातामध्ये या अवधा असतात.
हम्म.
असं यांच्यासारखं मला डाळ खराब आली, मला भात खराब आला. मग माझा Sanjay Gaikwad साहेबांना म्हणणं आहे की ते स्वतःच ते स्वतःच त्या अन्न ते जे काय अन्न पुरवठा तिथं आहे जो होतो त्या समितीचे ते स्वतः अध्यक्ष आहेत ना.
हम्म.
मग ते स्वतः त्या समितीचे अध्यक्ष असताना त्यांना या गोष्टी का कळायला नाहीत बरं? परत ते एक दिवसाचं असणार आहे का? मग तिथं अजून पण लोक होती, मग त्या लोकांना त्रास झाला नाही. यांनाच बळ काय शो करायचा होता का? त्या लगेचच्या लगेच F D G F D I ची टीम कशी काय आली हो? मग ज्यावेळेस आमच्या शाळकरी मुलांच्या अन्नामध्ये आळ्या निघतात, ज्यावेळेस आमची जी लहान लहान छोटी छोटी लेकरं जी आश्रम शाळेमध्ये असतात, त्या आश्रम शाळेमधल्या मुलांच्या अन्नामध्ये ज्यावेळेस किडे निघतात त्यावेळेस हे लोक ठोसे का मारायला जात नाही बरं तिकडं?
हम्म. हम्म. तोच प्रश्न आहे.
तिथं नाही जाणार ही लोक. हे आम्हाला डाळ खराब आली म्हणून तुम्ही मारताय. मग मी कालच्याला एका चॅनलवरती असं पण बोललो की हे जे काही जिथं त्यांनी हा राडा केला ते आमदार निवास आहे. मग आता संजय शिर Sanjay Gaikwad साहेबांना जर ते त्यांच्या घरी चालले मुंबईवरनं बुलढाण्याला, ते कदाचित मला वाटतं बुलढाण्याचे आमदार आहेत ते,
हम्म. बुलढाण्याचे. हम्म.
ते सिंदखेड राजा बुलढाण्यामध्ये येतो, जिजाऊ मासाहेब जिथं जन्मल्या त्यांच्या जन्मभूमीमधनं येणारी लोक जर अशा प्रकारे मारामाऱ्या करत असतील तर आपण समजायचं काय?
हम्म.
मग आता हे Sanjay Gaikwad जर कधी त्यांच्या गावाकडे चालले आणि त्यांच्या गावाकडे जात असताना एखाद्या हॉटेलमध्ये जर ते असे जेवायला गेले, कारण प्रवास लांबचा आहे, घरनं तर काय डाबा मिळू शकत नाही, मग जर जाताना जर त्यांना कुठे हॉटेलमध्ये जर जेवण नाही मिळालं काय चांगलं, एक तर स्वतः तरी फायरिंग करतील, नाहीतर त्यांच्या मागं असणाऱ्या त्यांच्या बॉडीगार्डला सांगतील फायरिंग कर बाबा, इथं मला अन्न चांगलं मिळालं नाही.
हम्म. हम्म. <laughs>
इथपर्यंत ही लोक जाऊ शकतात ना, जेवायला चांगलं मिळालं नाही म्हणून घाला गोळ्या, कारण यांना कोणी आवडणार नाहीये,
तात्या, एक दिवस थोडंसं खराब अन्न मिळालं म्हणून आमदार साहेबांनी थेट राडा केला. इथं आमचा शेतकरी मायबाप उपाशी मरतोय, त्यांच्यासाठी कोणी राडा करायला तयार होत नाही.
कुणीच नाही. आमच्या ज्या लाडक्या बहिणी होत्या त्या लाडक्या बहिणींचे आता मला वाटतं की हे आता जे शिरसाट साहेबांच्या घरामध्ये जे पैसे होते हे पैसे कसले आहेत?
हम्म.
ते लाडक्या बहिणींसाठी पळवलेले पैसे आहेत काही, त्याच्यामधले कमिशन्स आहेत काही. म्हणजे जी एक नोटीस बघा तुम्ही, इतक्या म्हणजे का म्हणतात त्याला बिनधास्तपणे मस्तवालपणे ते कालच्याला सुद्धा उत्तर देत होते की मी खूप काहीतरी केलंय, मी खूप कोणतरी मोठा विषय केलाय, अशा पद्धतीने ते स्टेजवरती बोलत होते.
हो.
मला नोटीस आलं, आता पैसा पैसा कमावणं सोपं आहे, परंतु तो आता गुंतवायचा म्हणल्यावरती थोडं आता अडचणीचं झालंय.
हम्म. हम्म.
म्हणजे अशा पद्धतीने मला तर वाटतं की त्यांच्याकडे जो सामाजिक न्याय खातं आहे, बरोबर ना, मी चुकत नसेल तर,
बरोबर.
मग ते काय न्याय देतात जनतेकडनं, ह्यांच्याकडनं काय न्यायाची अपेक्षा करायची? जर मंत्र्यांच्या घरामध्ये जर एवढ्यांली बंडल पडलेली असतील तर न्याय काय देणार ही लोक?
हम्म.
आणि यांच्याकडे असे यांना तर त्वरित यांनी यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे.
अच्छा. या सगळ्या प्रकरणावरून आपण पाहिलं दोघंही शिंदे गटाचेच आहेत, Sanjay Gaikwad सुद्धा आणि संजय शिरसाट सुद्धा.
हा तिघ तिघ झाले, तिघ भरत गोगावले
हा, गोगावले सुद्धा यापूर्वी.
गोगावले सुद्धा.
एकनाथ शिंदे बाजूला पडतायत हळूहळू किंवा पाडलं जातंय.
ते त्यांचं नशीब. तरी अजून एक ते आता सध्या शांत झाले ते बांगर म्हणून,
हम्म.
आता ते पण मध्यंतरी ते पण बोलत होते खूप. म्हणजे यांच्याकडे सगळी टीम आहे ती अशीच आहे.
हो.
आता ते बाजूला पाडा, मी मागाशीच म्हटलं ना की त्यांना त्यांच्या बोटेला बोळ पडले आता, आणि बोटेला बोळ पडल्यानंतर ना मग सगळे बाहेर पडायला लागतात, सगळे पळायला सुरुवात होते.
हम्म.
तशा पद्धतीने सगळेच त्यांचे जे काही आमदार आहेत, मला वाटतं सगळे बऱ्यापैकी आमदार त्यांचे वादग्रस्त आहेत बऱ्यापैकी. आणि वादग्रस्त पद्धतीने अशाच पद्धतीने जर ते ट्रीट करत असतील, अशाच पद्धतीने ते जर त्यांच्या मतदारसंघामध्ये काम करत असतील, तर त्या जनतेने त्यांच्याकडनं अपेक्षा काय ठेवायच्या?
हम्म. पण हे आत्ताच का होतंय सगळं? हे सगळं घडतंय ते बॅक टू बॅक आत्ताच का घडतंय?
आता काय कदाचित त्यांच्या त्यांना आता आखाडा चालू झालाय, त्याचा काहीतरी त्रास असेल.
हम्म.
आता तर मला वाटतं आखाडा पार्ट्या चालू झाल्यानंतर अजून त्रास होणार आहे.
हम्म.
अजून काय काय विषय, अजून काय काय व्हिडिओ असतील, राऊत साहेब काढतील बाहेर आता.
तुम्हाला काय कल्पना?
नाही, माझ्याकडे फक्त एकच व्हिडिओ होता तेवढा, तो मी काढला होता बाहेर.
हम्म हम्म हम्म.
ओम फट स्वाहा.
ओम भट स्वाहा. आता मध्यंतरी तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला होता,
हा,
ते प्रकरण काय होतं? आणि तुम्ही बोललात सुद्धा माध्यमांशी की आम्ही काही केलं तर आमच्यावरती थेट गुन्हा दाखल केला जातो, ह्यांनी मारामाऱ्या केल्या तरी ह्यांच्याकडे कोणी साधं लक्षही देत नाही.
मग मी तेच म्हटलो होतो, आम्ही पूर्ण कपडे घालून आंदोलन केलं
हम्म.
तरी आमच्यावरती पोलिसांनी सुमोटो गुन्हा दाखल केला. हे अर्धनग्न अवस्थेमध्ये येऊन एका गरीबाला मारतात, ते तिकडं ते गोगावले तिकडे अर्धनग्न अवस्थेमध्ये एका बंगाली बाबाकडनं पूजा करून घेतात, त्यांच्यावरती अंधश्रद्धा निर्मूलनवाले म्हणतात ते अंधश्रद्धा निर्मूलन बसत नाही.
हम्म.
आता इकडं हे इथं म्हणतात की आता तर मी टीव्हीला आता पाहिलंय की संजय गायकवाडांवरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू झाली म्हणून.
बरोबर.
आता मी ब्रेकिंग न्यूज मध्ये त्या गोष्टी पाहत होतो, पण मला वाटतं की ज्या पद्धतीने म्हणजे कालच्याला जे काय बोलले ना की म्हणजे बघा, म्हणजे संजय शिरसाट साहेब जे बोलले की म्हणजे आम्हाला सांगायचंय की आमचं शासन असं आहे की ते कुणालाही नोटीस देऊ शकतं इन्कम टॅक्स.
हम्म. हो.
असं नाहीये की एकावर कारवाई होते एकावर कारवाई होत नाही, सगळ्यांवरती कारवाई होते. हे त्यांना कालच्याला ज्या पद्धतीने ते सांगत होते ना, आणि आज जो व्हिडिओ आलाय, मला वाटतं उद्या मोस्तानाची जर बंडलांचा व्हिडिओ आला तर मग अजून नवल वाटायला कामा नाही, नवल वाटलं नाही पाहिजे आपल्याला.
हम्म. <laughs>
कारण व्हिडिओ बनवणाऱ्यांनी एक व्हिडिओ बनवणार नसणार, त्यांनी अनेक व्हिडिओ बनवलेले असतील.
हम्म.
कारण जर ते घरात, त्यांचं जर म्हणणं आहे ना माझं की मला वाटतं ते कुठेतरी हॉटेलमध्ये बसलेले आहेत, परंतु तो कुत्रा जो आहे त्यांच्या घरामधला, तो घरामधला कुत्रा दिसतोय. आणि ते जर म्हणत असतील की मी घरात बसलेलो आहे, मग ते जर घरात बसलेले असतील तर मग पहिल्यांदा त्यांनी ती नोटांची बंडल किंवा ते कपडे शोधण्यापेक्षा व्हिडिओ बनवणारा कोण आहे घरातला तो शोधावा.
हम्म. <laughs> या सगळ्यामध्ये देवेंद्र फडणवीसांची भूमिका काय असायला पाहिजे, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री?
कारवाई करायला पाहिजे, शंभर टक्के कारवाई करायला पाहिजे त्यांनी. आणि जी आता इन्कम टॅक्सचा जो बघा तेरा टक्के तेरा तेरा टक्के जर वर्ष दोन वर्षामध्ये प्रॉपर्ट्यांमध्ये वाढ होत असेल, आम्ही सुद्धा पंधरा वर्ष मी नगरसेवक आहे, परंतु माझे जर आता डिक्लेरेशन तुम्ही पाहिलं तर मी या कोरोना कालावधीनंतर डिक्लेरेशन मध्ये मी आता माझा जीएसटी नंबर सुद्धा मला सरेंडर करावा लागला.
हम्म.
अशा पद्धतीने व्यवसायाची अवस्था आहे.
हम्म.
मग अशी जर व्यवसायाची अवस्था होत असेल तर मग आपण कुठे आहोत?
नक्कीच तात्या, आपण आता ह्या सगळ्या घटना भविष्यात काय वळण घेत आहेत ते आपण बघतच राहतोय. मात्र जर अशा पद्धतीने सत म्हणजे संजय गायकवाड यांचं प्रकरण जर असेल, संविधानिक पदावरती असलेला व्यक्ती जर अशा पद्धतीने सर्वसामान्य लोकांना थेट मारझोड करत असेल, कारण काहीही असो, कायदेशीर मार्गाने जाता येतं, रितसर तक्रार करून ते प्रकरण हाताळता येतं, मात्र तसं न करता थेट हाणामारी करणं हे कुठेतरी योग्य नाहीये. बाकी या सगळ्या घटना आता पुढे भविष्यात काय वळण घेत आहेत ते आपण पाहतच राहू. तुम्ही इतका वेळ दिला आणि चर्चेत सहभागी झालात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि प्रेक्षकांना माझी विनंती राहील, हा व्हिडिओ कसा वाटला, ही चर्चा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या सगळ्या प्रकरणावरती तुमचंही मत असेल तर तेही नोंदवा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.